लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पूर्णा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती साजरी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पूर्णा येथे उत्साहात जयंती साजरी. परभणी जिल्ह्यातील पूर्णा शहरात मनुस्मृतीचे दहन करून धार्मिक शोषण व सामाजिक विषमतेविरुद्ध काम करणारे महिला, दीनदलित, शोषित, पीडित, शेतकरी, कष्टकरी, दलितेतर बहुजनांना माणूस म्हणून सन्मानाने जगण्याचा मार्ग दाखवणारे सामाजिक कार्यकर्ते, समाज सुधारक, धर्मचिकित्सक, इतिहास संशोधक, विद्यार्थ्यांचे आदर्श, स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री, भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त पूर्णा येथून जयंती मिरवणुकीची सुरुवात करण्यात आली. शहरातील आंबेडकर नगर, सिद्धार्थ नगर, हरिनगर, भीमनगर, कोळीवाडा, महादेव मंदिर, सोनार गल्ली, छत्रपती शिवाजी महाराज चौक, बसवेश्वर चौक इत्यादी ठिकाणाहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याची मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी उपासक, उपासिका, बालक, बालिका, वृद्ध उपासिका व उपासक यांची खूप मोठ्या प्रमाणात आनंद उत्सव गर्दी दिसून आली. मिरवणुकीची सांगता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे करण्यात आली. मध्य उपस्थित डॉक्टर उपगुप्त महाथेरो, अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, विभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर समाधान पाटील, पूर्णा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विलास बोभाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दर्शन शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवप्रसाद कराळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक चंद्रकांत केंद्रे, महसूल प्रशासनाकडून नायब तहसीलदार प्रशांत हरकर, मंडल अधिकारी कालिदास शिंदे, प्रकाश कांबळे, दादाराव पंडित, हर्षवर्धन गायकवाड, रावसाहेब सोनुले, विशाल कांबळे, उत्तम खंदारे, किशोर गायकवाड, नगराध्यक्ष प्रतिनिधी संतोष एकलारे या कार्यक्रमात इत्यादी उपस्थित होते. या मिरवणुकीदरम्यान नगर परिषद प्रशासन, महसूल प्रशासन, पोलीस प्रशासनाकडून पोलीस कर्मचारी, होमगार्ड कर्मचारी असा मोठा फौजफाटा सह बंदोबस्त दिसून आला. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी पूर्णा परभणी प्रतिनिधी सय्यद सलीम सुहागनकर.